नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाचे कामकाज स्थगित, विरोधकांची पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी. उद्या सादर होणार अतिरिक्त अर्थसंकल्प. ठाकरेंची लिफ्ट सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचणार नाही, ते काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्याने अडकले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हल्लाबोल. मुख्यमंत्र्यांकडून ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट. एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे यांची मिलीभगत. लक्ष्मण हाके यांचा गंभीर आरोप. राज्यातील ओबीसी आंदोलनाला मोठे यश. दिनांक एकोणतीस जून रोजी राज्यातील सर्वपक्षीय नेत्यांची बैठकीचे आयोजन. पक्षाच्या भूमिकेकडे लक्ष. मुख्यमंत्री पदाबाबत महाआघाडीत वादाची ठिणगी. संजय राऊत यांच्या दाव्यावर वडेट्टीवार, जयंत पाटील, थोरातांनी अंग झटकले. वंचितच्या युवा महासचिवांवर कार अडवून गोळीबार, सुदैवाने बचावले. पहारीने कारच्या काचा फोडल्या. हल्ल्यामागील कारण अद्याप स्पष्ट नाही. असदुद्दीन ओवैसी यांची खासदारकी रद्द करा, भाजपा नेत्या नवनीत राणा यांची थेट राष्ट्रपतींकडे मागणी. जय पॅलेस्टाईन घोषणेवरून वाद. ऑफिसमध्ये झाडलोट करणाऱ्या महिलेला बीजेपी नेत्याची शिवीगाळ. सुषमा अंधारेंनी व्हिडिओ केला ट्विट. आणि कृषी मंत्र्यांनी हिंगोलीच्या त्या शेतकऱ्यास बांधावर पाठवली बैलजोडी. बैलांच्या जागी मुलांना कोळप्याला जुंपले होते, ट्रॅक्टरही देणार, मुंडे यांची ग्वाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीला बातमी अपघाताची. भरधाव वेगातील कारने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना आज सकाळी सातच्या सुमारास बीड शहरातील के एस के कॉलेज चौकामध्ये घडली. पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थानाजवळच असलेल्या के एस के कॉलेज चौकात कार क्रमांक एम यू चौदा एकोणतीस या भरधाव कारने दुचाकीला जोराची धडक दिली. धडक बसताच दुचाकीसह चालक प्रतीक प्रताप धनवे वय एकोणीस वर्षे हा दुभाजकावर जाऊन आदळला. धडक एवढी जोरात होती की दुचाकीस्वार तरुण धडक बसल्यानंतर हवेत उंच उडून कारच्या काचेवर पडून नंतर तो दुभाजकावर आदळला. यामध्ये दुचाकी चालकाच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी जखमीला मदत करत जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. हा चौक मोठ्या वर्दळीचा असल्याने या ठिकाणी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलिसाची कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी या भागातील नागरिकांकडून करण्यात येत आहे.
बीड लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचा निसटता पराभव झाला होता. या पराभवाची अनेक कारणे शोधली जात असून महायुतीतील घटक पक्षांनीही पंकजाताई मुंडे विरुद्ध काम केल्याचा आरोप करण्यात आला होता. आता शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांनी ते मान्य केल्याचे उघडकीस झाले आहे. कुंडलिक खांडे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याची चर्चा चालू असताना निवडणुकीपूर्वीच बजरंग सोनवणे यांना त्यांनी कशा प्रकारे मदत करायची हे सांगतानाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या ऑडिओ क्लिपमधून दोघांमधील संवाद ऐकायला मिळत आहे. तर दुसरी ऑडिओ क्लिप ही मतमोजणीनंतरची आहे, ज्यामध्ये म्हाळसजवळा या कुंडलिक खांडे यांच्या मूळ गावातून पंकजाताई मुंडे यांना मुद्दामहून लीड दिली, कारण ओबीसी मताचा आपल्याला फायदा होऊ शकतो हे सांगत असताना बीड विधानसभा मतदारसंघातील सगळ्या बूथवर कशा प्रकारे बजरंग सोनवणे यांच्यासाठी त्यांनी फिल्डिंग लावल्याचेही ते सांगत आहेत. त्यामध्ये धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी वाल्मिक कराड यांच्या बाबतीत बोलत त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात येणार असल्याचेही यामध्ये बोलले जात आहे. तसेच पहिल्यांदाच आपण पंकजाताई मुंडे यांना धोका दिल्याचेही ते ऑडिओ क्लिपमध्ये मान्य करत आहेत. दरम्यान सोशल मीडियावर या संदर्भातील ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कुंडलिक खांडे यांच्यावर टीका होताना दिसून येत आहे. पंकजाताई मुंडे यांना लोकसभा निवडणुकीत यावेळी आपण धोका दिल्याचे सांगत बजरंग सोनवणे यांना मी केवळ यंत्रणाच नाही तर पैसे देखील दिले अशा कबुलीसह इतर चर्चेची शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली. तसेच या ऑडिओ क्लिपमध्ये चक्क पालकमंत्री धनंजय मुंडे यांची गाडी फोडण्याचा कट करीत असल्याचेही ऐकण्यास मिळत आहे. ही कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी सायंकाळी मुंडे समर्थकांनी कुंडलिक खांडे यांचे बीड शहरातील जालना रोडवरील कार्यालयाची तोडफोड केल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे घटनास्थळी दाखल झाले आणि प्रकरणाची माहिती घेतली. आष्टी येथील भगवान महाविद्यालयामध्ये कार्यरत असलेल्या प्राध्यापक डॉक्टर वंदना घोडके यांचा मुलगा वरुण अरुण रासकर याची राजस्थानमधील जोधपूर I I टीमध्ये एम टेक एम आय या दोन वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी निवड झाली आहे. यापूर्वी वरुणने बीटेक डेटा सायन्स हा अभ्यासक्रम राजस्थानमधील मणिपाल विद्यापीठ जयपूर येथून पूर्ण केलेला आहे.
त्याच्या या यशाबद्दल माजी आमदार भीमराव धोंडे व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय वाघ यांनी अभिनंदन केले. उच्च शिक्षणामध्ये वरुणने जे यश संपादन केले ते आष्टीसारख्या ग्रामीण भागातील मुलांसाठी नक्कीच एक आदर्श असल्याचे प्रतिपादन बीड जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस डॉक्टर अजय धोंडे यांनी वरुणचे अभिनंदन करताना केले. त्याच्या उच्च शिक्षणातील या कौतुकास्पद कामगिरीबद्दल महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अप्पाराव टाळके, उपप्राचार्य डॉक्टर ज्ञानदेव वैद्य, दत्तात्रय गिलचे, डॉक्टर अनिल हजारे, प्राध्यापक श्रीकांत धोंडे, doctor Digambar Patil, doctor Babasaheb Zine, doctor Dilip Jare, doctor Ramdas Kawade, doctor Banshi Walke, doctor Namdev Waghule, प्राध्यापक पवार श्रीरंग, प्राध्यापक काका सोले व रोहिदास हिंगणे यांनी अभिनंदन केले व पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. बीड जिल्हा पोलीस दलातील लोकल क्राईम ब्रँच अर्थात स्थानिक गुन्हे शाखा बीड.